नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण गोडीशेवची रेसिपी बनवणार आहोत. गोडीशेव हा प्रकार पहिले ना यात्रेमध्येच जत्रेमध्येच मिळायचा. खूप आवडीने लोक खायची बघा, आता पण खातात. हे बघा, एक वाटी आपण बेसन पीठ घेतलंय. त्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचे. आपण जे तेलाच्या किटलीमध्ये चमचा ठेवतो ना, तो मोठा चमचा तो ठेवायचा आहे. तेवढं एक चमचा तेल घालायचे आपल्याला, म्हणजे मऊ होतात अशा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळीकडे लावून चोळून घ्यायचं ते तेल. हे बघा असं असं होतंय. असं गोळा झाला ना, मग म्हणायचं बरोबर व्यवस्थित तेल झालंय. आता ना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं हे. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया आपण. एकदम पाणी घालायचं नाही, म्हणजे नाही तर पातळ होतं. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, घट्ट असा आपण गोळा मळून घेतलेला आहे. हे बघा, आपला घट्टसर असा गोळा झालेला आहे तयार. आता बघा, आपण थोडं थोडं घेऊन ये ना, हे असं लांब लांब करून घ्यायचंय. हे असं लांब लांब करून घ्यायचंय आपल्याला. हे लांब करून घेतलेलं आहे आणि एका एका बोटाचं दोन दोन प्यारा असं इतकं लांब असे पीस करून घ्यायचे त्याचे. हे बघा कसे झालेले आहेत.
आता सर्व मी असे करून घेते, हे काढून ठेवते. हे पहा, आपण सर्व असं लाटून लांब लांब करून वळून घेतलेलं आहे. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे, हे पहा. आणि मध्यम गॅसवर तळून घ्यायचं आहे आपल्याला. अजिबात मोठा करायचा नाहीये, मध्यम गॅसवर आपल्याला सगळं असं हे तळून घ्यायचं आहे. थोडे थोडे करून मी तळून घेणार आहे, एकदम घालायचे नाहीये. बघा, छान असं आतून पण तळून निघाले पाहिजे, कच्चे नाही राहिले पाहिजे. त्यामुळे मध्यम गॅसवर असे छान असे तळून घ्यायचे आपल्याला. चवीला इतके भन्नाट लागतात ना, लहान मुलं पण खूप आवडीने खातात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण आपल्या घरी घरी करून लहान मुलांना दिलेले चांगलेच असतात ना. हे पहा, मी तळून घेते, ते काढून घेते. बघा, झालेले आहेत आपले. आता दुसरं सोडून घेते. आता हे मी तळून घेते. हे बघा, सगळं आपण तळून घेतलेलं आहे. आता एक वाटी बेसन घेतलं होतं ना आपण, तर एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. आता तो घालूया आपण कढईमध्ये पाक करण्यासाठी. त्यात 2 चमचे पाणी घालूया.
आता तो आपण वितळून घेऊया. हे पहा, आपण त्यात जरा ऑरेंज कलर घालूया थोडा. त्यातला मी अर्धा पाक काढून घेतलेला आहे. ऑरेंज कलर घातलाय थोडासा. दोन कलरचे करणार आहोत आपण. अर्धे घालते त्याच्यात. 1-2 मिनिट आपल्याला असं चांगलं फिरवून घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे व्यवस्थित पाक लागतो त्याला. 1-2 मिनटं मी शिजून घेते असंच त्याला. त्यात आपण थोडी बडीशेप घालून घ्यायची आहे. हे बघा, होत आले आपलं. आता मी हे काढून घेते. पण मग अर्धा अर्धा तास ठेवून द्यायचे, म्हणजे व्यवस्थित सुकतात, मग एक एक होतात व्यवस्थित. काढून घेते आता ह्या. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता अर्धा पाक मी यात परत ओतून घेते, अर्धा काढून घेतला होता. त्यात एक चमचाभर बडीशेप घालून घ्यायची आहे. व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्यात थोडा मी रेड कलर घालून घेते आता. हे बघा कसा रेड कलर आलाय छान. हे बघा, खायचे कलर आहेत हे आपले. त्यात उरलेल्या गोडीशेव टाकून घेऊया.
आता ह्याला 1, 2, 3 मिनटं चांगलं हे करून घेऊया, शिजून देऊया याच्यामध्ये पाकात, म्हणजे व्यवस्थित मुरतात त्या गोडी शेव त्या पाकात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि अर्धा तास त्याला थंड होऊन देऊया. छान असं व्यवस्थित होतात, एक एक सुट्टी सुट्टी होईल. आपली गोडी शेवची रेसिपी तयार. हे बघा, आपली गोडी शेव तयार झाली आहे. किती छान असा कलर आला आहे, एक पिवळा आणि एक रेड कलरचा, दोन कलरच्या बनवल्या होत्या ना. आपली गुढी शेवची रेसिपी तयार.